नमस्कार, आज आपण करणार तर मऊ दाणेदार बेसन लाडू, ते परफेक्ट मेजरमेंटनी बुरादा टाकून करणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करू. हे 1.5 वाटी साखर घेतलेली म्हणजे 350 ग्राम. 1.5 वाटी साखर आहे म्हणजे अर्धी वाटी पाणी टाकायचं, तिसरा हिस्सा पाणी टाकायचं त्यामध्ये. आणि मिडियम गॅसवरती पाणी टाकून सारखं मिक्स करत राहायचं, कारण त्याचा बुरादा करायचा आपल्याला. हे बुरादा तुम्ही दुकानात पण आणू शकता, पण घरी असं ताज्या ताज्या बुराद्यापासून लाडू केले खूप छान असे लागत येतं. साखर चांगली विरघळून अशी थोडीशी आटायला लागली की त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं एक चमच्यावर. आणि चमच्यावर तूप टाकलं म्हणजे गाठी पण होत नाही त्यामध्ये, बुराद्याला अशी शाईन येते. सारखं हलवत राहायचं. लो ते मिडियमच गॅस ठेवलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि पॅन गरम आहे, पॅनमध्ये 2 ते 3 मिनटासाठी सारखं हलवत राहायचं. गरम पॅन आहे त्यामध्ये तर छान असा साखरेचा बुरादा तयार होत आहे. बुरादा तयार झाला फक्त 2 मिनटं लागत, जास्त टाईम लागत नाही. आणि असं ताजा बुराद्यापासून खूप छान असे दाणेदार लाडू तयार होतं. तुम्ही पिठी साखरही वापरू शकता, तुम्हाला बुरादा नसं वापरायचं तर. असं दाबून दाबून सारखं हलवून घ्यायचं, मग त्यामध्ये गाठी असतात तर फुटून जातं लगेच गरम ह्याच्यामध्ये. 500 ग्राम बेसन घेतलेलं आहे. असं बेसनाचे लाडू करायचे म्हणलं की रवाळ बेसन घ्यायचं, म्हणजे मोठं बेसन घ्यायचं, म्हणजे दाणेदार लाडू होतं. असं बारीक बेसन घ्यायचं नाही, मऊ जर लाडू करायचं बारीक घ्यायचं आणि दाणेदार करायचं मोठं बेसन घ्यायचं. बारीक गॅस आहे आणि बारीक गॅसवरती तूप न टाकता पहिलं 5 मिनिट बेसन भाजून घ्यायचं. असं केल्यामुळे खूप छान असं बेसन भाजतं आहे. आणि त्यामध्ये अर्धं तूप टाकलेलं आहे. 500 ग्राम बेसन आहे म्हणल्यावर मी 250 ग्राम तूप घेतलेलं आहे. हे परफेक्ट मेजरने होतं आहे. अर्धं तूप टाकून पहिलं मिक्स करून घ्यायचं आणि बारीकच गॅस ठेवायचं, मोठा ठेवायचं नाही आहे. आणि ते मिक्स करून झालं ते अर्धं तूप राहिलं ते पण टाकून घ्यायचं आणि सारखं हलवत राहायचं. बारीक गॅसवरतीच हे चांगलं बेसन भाजून घ्यायचं आहे, मोठा गॅस करायचं नाही. मोठ्या गॅसवर जर बेसन भाजलं तर करपत आहे, त्यामुळं असं बारीक गॅसवर चांगलं वास येईपर्यंत आणि असं बिस्किटासारखं कलर येईपर्यंत भाजायचं. आणि छान आज बेसन भाजून झालेलं आहे. असंच बेसन भाजून घ्यायचं, एका मोठ्या ताटामध्ये टाकून घ्यायचं आणि ते मला हलकं थंड होऊन द्यायचं, असं हात लावून येईन असं. तोपर्यंत तिकडं काजू बदाम तळून घेऊ, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं आहे. हे 5 ते 6 काजू 5 ते 6 बदाम असे बारीक कापून घेतलेले तर ते तुपामध्ये असे परतून घ्यायचे, असे परतून टाकायचे. असे टाकले तर छान लागत नाही ते लाडूमध्ये, थोडेसे परतून टाकले म्हणजे जास्त दिवस पण लाडू टिकतात. मिक्स करून घ्यायचं लगेच त्यामध्ये टाकून आणि छोटे चमचे विलायची टाकायची आणि तेही टाकून पूर्ण चांगलं मिक्स करून घ्यायचं. बेसन पण भाजायला 20 ते 25 मिनटं लागत येतं आणि बारीक गॅसवरती भाजायचं, म्हणजे चांगलं असं बेसन भाजलं जातं आहे आणि एकसारखं भाजलं जातं आहे. सारखं हलवत राहिलं म्हणजे एकसारखं भाजतं, नाही तर हलवलं नाही की खाली बुडाला चिटकत आहे पण, आणि एकसारखं भाजलं पण जात नाही. साखरेचा बुरादा टाकायचा. हलकं गरम बेसन आहे, जास्त गरम बेसनमध्ये टाकलं तर पाणी होईल त्याचं, त्यामुळे हलकं गरम बेसनमध्ये बुरादा टाकायचा किंवा तुम्ही पिठी साखरही वापरू शकता. ते टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लाडू बांधून घ्यायचे आपल्या आवडीप्रमाणे, लहान मोठे असे मिडियम साईजचे बांधले आहेत. असे लई मोठे लई बारीक असे बांधले म्हणजे पोरांना बी खायला बरे पडतात. एकसारखे सगळे आता लाडू असेच बांधून घेणार आहेत.
सगळे लाडू तयार झाले तर खूप छान असे होते, तर बिघडत नाही, डाळा चिटकत नाही, एकदम असे मऊ लुसलुशीत लाडू तयार झाले तर दाणेदार. त्यावरून थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं, फक्त छान दिसायसाठी टाकलेलं आहे. तोडून दाखवते तुम्हाला की ते आतपर्यंत मऊ असं झालेलं आहे आणि एकदम दाणेदार लाडू छान झाले. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.